नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी भेंडीची भाजी बनवणार आहे. भेंडीची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, अशीच मी सोपी भेंडीची भाजी बनवणार, पण ती तव्यावर बनवणार आहे, कारण तव्यावर बनवलेली भाजीची चव खूपच छान लागते. तर आता इथे एक मोठा तवा घेतलेला आहे, त्यावर मी तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालायची आहे, एक टीस्पून जिरे घालायचे. जिरे फुलल्यावर त्यात दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, चिमूटभर हिंग घालायचा आणि चार ते पाच मी लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, त्या मी याच्यामध्ये घातल्या. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. लसूणचा कच्चेपणा गेल्यावर त्यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि हे मी आता मिक्स करून घेते. आता यामध्ये बारीक चिरलेली भेंडी घालायची. इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे, ही अशा प्रकारे मी बारीक कापलेली आहे. आता ही याच्यामध्ये मिक्स करायची आणि चांगलं परतून घ्यायचं आहे तव्यावर. मी इथे गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे. आता इथे थोडीशी परतल्यावर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे भेंडी चिकट होणार नाही. पुन्हा एकदा मी ह्या भेंडीला परतून घेते आणि त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो हा कधी पण नंतर घालायचा, नाही तर भेंडी चिकट होते. तर थोडीशी भेंडी परतून झाल्यावरच टोमॅटो घालायचा. तर आता मी इथे साधारणतः पाच ते सहा मिनटं ही भेंडी परतून घेते. तर ही मस्तपैकी परतून झालेली आहे भेंडी. त्यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकतात मस्तपैकी ही तव्यावरील भेंडीची भाजी तयार झाली आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा अशी भेंडीची भाजी करून बघा. तुमच्याकडे छोटासा तवा जरी असेल, जो आपण पोळी भाजतो, त्याच्यावर सुद्धा तुम्ही छोट्या तव्यावर करून बघू शकतात. तर तव्यावरची भाजी केल्यावर चव त्याची खूपच वेगळी लागते आणि खूप छान लागते. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा.